तुमच्या जेवणातला असा एक जादुई हिरो आहे की जो डायबिटीस कमी करणाऱ्या, रक्तातली साखर, ब्लड प्रेशर यांना कमी करू शकतो, पचनाच्या अनेक तक्रारी दूर करू शकतो, जसं की बद्धकोष्ठता, I B S. तो हिरो तुमची प्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतो आणि तुम्हाला वजन कमी करायलासुद्धा मदत करतो. एवढ्या सगळ्या गोष्टी एकाच प्रकारचं अन्न करू शकतं आणि त्याचं नाव आहे ते म्हणजे फायबर. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की फायबर म्हणजे काय, ते नेमकं का महत्त्वाचं आहे, आपल्याला ते कुठून मिळणार आहे आणि आपल्याला किती त्याचं प्रमाण घ्यावं लागणार आहे. तर नमस्कार, माझं नाव आहे Dr. Subodh Deshmukh. हे बघा, निसर्गाने तयार केलेलं जे काही प्रत्येक अन्न आहे तर ते फायबरने भरलं आहे. पण आपण माणसाने काय केलं की आपल्या सोयीसाठी, आपल्या जलद जीवनशैलीसाठी आणि लक्झरीसाठी अन्ना अन्नाचे प्रक्रियाकरण केलं आहे. अगदी अति प्रोसेस फूड तयार केलेत की ज्यातून आपण फायबर काढून टाकले. आज आपण केवळ रिफाईन अन्न खातो आणि त्यामुळं आजार तर वाढलेच आहेत, परंतु लठ्ठपणासुद्धा वाढला आहे. पण आता फायबर म्हणजे नेमकं काय आहे, तर फायबर हा एक कार्बोहायड्रेटचाच एक भाग आहे. कार्बोहायड्रेटचे तीन भाग असतात. सगळ्यात पहिलं म्हणजे स्टार्च, दुसरं असतं ते म्हणजे साखर आणि तिसरं म्हणजे फायबर. आता स्टार्च आणि साखरेमध्ये भरपूर कॅलरीज असतात, पण पोषक द्रव्य मात्र खूप कमी असतात. पण फायबर एक असा घटक आहे की जो शरीरामध्ये पचतच नाही, तो अगदी शोषलासुद्धा जात नाही. पण गंमत म्हणजे तो संपूर्ण आपल्या पचनतंत्रामधून जातो आणि हळूहळू प्रवास करतो. जरी तो पचत नसला तरी तो तुमचं पचनसंस्था मात्र नक्की सुधारू शकतो. आता फायबरविषयीच्या पाच महत्त्वाच्या गोष्टी. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायबरमध्ये कुठल्याही कॅलरीज नसतात, म्हणजे वजन वाढवण्याचा प्रश्नच येत नाही. उलट फायबर आपल्याला भरपूर पोषण देतो, त्यामुळं जास्त चरबी वजन कमी करण्यासाठी आपल्याला फायबर मदत करत असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायबर पोटामध्ये जागा व्यापतो. उदाहरणच घ्यायचं झालं तर सफरचंद जर खाल्लं तर पोट आपल्याला थोडंफार भरल्यासारखं वाटतं, पण जर तुम्ही त्याऐवजी चॉकलेट खाल्लं तर तुम्हाला पोट तर भरतच नाही, उलट लगेच पुन्हा भूक लागते. याचं कारण सफरचंदामध्ये फायबर असतं की जे आपल्या पोटामधली जागा व्यापतं आणि जास्त वेळ आपल्याला भूक लागत नाही. त्यामुळं वजन कमी करायचं असेल तर फायबरयुक्त अन्न खाणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिलेड गॅस्ट्रिक एम्प्टिंग, म्हणजे अन्न पोटातून आतड्यांमध्ये हळूहळू जातं. यामुळे अन्न लवकर पचत नाही, पण जास्त वेळ भूक लागत नाही आणि आपण ओव्हर इटिंग करत नाही. त्यामुळं जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर फायबरयुक्त अन्न नक्कीच महत्त्वाचं आहे. आता चौथी महत्त्वाची गोष्ट, फायबर रक्तातील साखरेला कमी करतं. त्यामुळं मधुमेही किंवा प्री डायबेटिक जर तुम्ही असाल तर तुम्हाला फायबरयुक्त अन्न खाणं गरजेचं आहे, कारण फायबरयुक्त अन्न हळूहळू शुगर रिलीज करतं, त्यामुळं ब्लड शुगर कधीही स्पाईक होत नाही. पण रिफाईन अन्नपदार्थ मगाशीच पाहिलं आपण की उदाहरणार्थ चॉकलेट ही लगेच रक्तातली साखर वाढवणार आहे आणि पुन्हा भूक लागणार आहे. जर तुम्हाला बद्धकोष्ठता आणि इतर पचनाच्या समस्या असतील तर फायबर तुमच्यासाठी तर अगदी वरदानच ठरणार आहे. आता हे सगळं सामान्य ज्ञान आपल्याला आहे, पण आपण ते विसरलो आहेत. आपले पूर्वज फायबरयुक्त अन्नच खात होते.
आता दैनंदिन फायबरची गरज आपल्याला किती आहे? साधारणतः महिलांमध्ये पंचवीस ग्रॅम फायबर रोज जाणं गरजेचं आहे आणि पुरुषांना साधारण अडोतीस ग्रॅम फायबर जाणं गरजेचं आहे, असं इन्स्टिट्यूट ऑफ मेडिसिनमध्ये त्यांनी सांगितलं आहे. आता फायबरचे दोन प्रकार येतात. सगळ्यात पहिलं म्हणजे सोल्युबल फायबर की जे पाण्यामध्ये विरघळतं आणि दुसरं असतं ते म्हणजे इनसोल्युबल फायबर की जे पाण्यामध्ये न विरघळणारं फायबर असतं. आता सोल्युबल फायबर पाण्यात विरघळतं, त्याच्यामुळं कोलेस्ट्रॉल, रक्तातली साखर नियंत्रणासाठी हे खूप उपयोगाचं असतं. आता सोल्युबल फायबर आपल्याला कुठून कुठून मिळणार आहे? तर वाटाणे, राजमा, हरभरा, जव, ओट्स, ब्रॅन, चिया सीड्स आणि बहुतांश फळं आणि भाज्यांमध्ये हे मिळणार आहे. आता इनसोल्युबल फायबर हे पाण्यात विरघळत नाही, पण पाणी शोषून तिथं जेलीसारखा पदार्थ बनवतो. उदाहरणार्थ भांडे घासण्याचा जो धुण्याचा स्पॉन्ज असतो ना, तो पाण्यात टाकल्यावर कसा फुगतो, तसंच हा फायबर तुमच्या पचन नलिकेत असणारी घाण सगळी साफ करतो. इनसोल्युबल फायबर मिळण्याचे महत्त्वाचे सोर्स म्हणजे मका, बदाम, बिया, विशेषतः फ्लॅक्स सीड्स, फळांची आणि भाज्यांची सालं, जसं की सफरचंदाचं, बटाट्याचं साल. जर तुम्हाला हे सगळं लक्षात ठेवणं जर कठीण वाटत असेल ना, तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, तर ते म्हणजे रोज फळं, भाज्या, बिया आणि होल ग्रेन आणि डाळी खावा. जसं की ज्वारी, बाजरी, सगळ्या डाळी, मका, ओट्स, क्विनोवा, राजगिरा, मूग, चवळी, हरभरा, चणे, अनेक प्रकारचे वर्ण. आता पाहूया की फायबर नसलेलं अन्न कोणतं आहे. तर साखर, सॉफ्ट ड्रिंक्स, चहा, कॉफी, चॉकलेट, बिस्किट्स, नमकीन, ब्रेड, पिझ्झा, बर्गर, पास्ता यात कुठेही फायबर नाही. यामुळं हे पदार्थ टाळा आणि नैसर्गिक फायबरयुक्त अन्न नक्कीच खा. आता ही माहिती जर तुम्हाला आवश्यक वाटली असेल तर ही स्वतःपुरती ठेवू नका, इतरांनाही सांगा, कारण औषधं आणि डॉक्टर यांच्यावर अवलंबून राहणं ही तात्पुरती सोय आहे, पण जर दीर्घकाळासाठी आपलं आरोग्य आपल्याला सांभाळावं लागणार आहे. कृपया तुम्ही कॉमेंट करून सांगा की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आज कसा वाटला. धन्यवाद.